नेहमीप्रमाणे आपलं अ, मी सतीश कांबळे Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं अ, सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आता अ, धाराशिव ते अ, बार्शी रोडवर हातलाई एक पिकनिक ह्या ठिकाणी अ, पिकनिकचा पॉईंट आहे. वरी अ, हातलाई देवीचं मंदिर पण आहे आणि त्याच्यासोबत अ, पिकनिकचा पॉईंट पण आहे. तर तुम्हाला आपण इथून मेन हे अ, मुख्य द्वार आहे इथं आणि इथून आपण अ, पूर्णपणे अ, आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. अतिशय अ, निसर्गरम्य वातावरण अ, ह्या ठिकाणी हातलाईचं आपल्याला अ, ह्या ठिकाणी दिसून येत आहे. धाराशिवपासून अ, जवळच आहे. जर कधी तुम्ही धाराशिवला आलात तर ह्या ठिकाणी वेळ असेल तर या ठिकाणी तुम्ही भेट पण ह्या ठिकाणी येऊन देऊ शकता. अतिशय अ, नाग अ, मोडीचा स्वरूपाचा रस्ता आहे. या ठिकाणी वन्य प्राणी पण काही असू शकतात. हा बघा, अतिशय अतिशय असं मस्त असं ह्या ठिकाणी अ, झाडे इकडून इकडून या ठिकाणी पडलेले एकमेकाच्या ह्याच्यावर, म्हणजे थोडक्यात कमान झाली म्हणता येईल त्याला. अतिशय. तर आपण अ, ह्या ठिकाणी अ, पार्किंगला आलेलो आहोत. अ, हातलाई देवीची ह्या ठिकाणी आपण गाडी आता पार्क केलेली आहे. तर आता आपण अ, प्रत्यक्ष मंदिराकडे जाणार आहोत. तर चला, तुम्हाला अ, पार्किंग दाखवली. ह्याच्या पुढं स्टॉप आहे, म्हणजे अ, पुढं तुम्ही ह्या ठिका ठिकाणा ठिकाणाहून पुढं आपण आता अ, कुठलीही गाडी वगैरे घेऊन जाऊ शकत नाही. आपल्या इथून चालत आता जावं लागणार आहे वर. चला जाऊ आपण तिकडं. तर फायनली आपण अ, अ, ही जी अ, डोंगर आहे ती डोंगर चढून अ, हातलाईच्या अ, मंदिरासमोर आपण आलेले आहोत आता ह्या ठिकाणी. आणि आतमध्ये तुम्हाला ह्या पायऱ्या आपण वर चढू जाऊन चढून तुम्हाला अ, हातलाईचं अ, देवीचं दर्शन घडवणार आहे. तर अ, व्हिडिओ पाहत राहा. चला तर आता आपण अ, हातलाई देवीच्या मंदिरात अ, ह्या ठिकाणी प्रवेश करत आहोत. त्या ठिकाणी घंटी आपण वाजवलेली आहे. तर अशा प्रकारे आपण अ, आता हातलाईच्या प्रत्यक्ष गाभाऱ्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणची ही अ, मुख्य हातलाईची अ, मूर्ती आहे. हातलाई देवीची मुख्य मूर्ती आहे ही. आणि अ, त्याचे ह्या ठिकाणी अ, पुजारी आहेत ह्या ठिकाणचे. अ, वर पण बघा की हातलाईला म्हणजे अ, वरून झाकण वगैरे काय नाही किंवा गाभारा नाही.
तर अ, ह्या ठिकाणी आपण अ, मंदिरात अ, हातलाईच्या आलेलो आहोत. तर अ, ही अ, मुख्य देवीची मूर्ती आहे आणि ही तर पुजारी आहेत. तर अ, मला एक सांगा अ, की ह्या देवीचं अ, काय नाव आहे?
हातलाई.
बरं, तर अ, ह्या देवीचं हातलाई नाव कशा म्हणजे कशामुळं हातलाईच पडलं?
हे महिषासुराचा वध करत असताना इथं हात पडला होता, त्यामुळं हातलाई नाव.
बरं, हात पडला होता. तर अ, नाव सांगा तुमचं.
अतुल कमलाकर माने.
तर हे अ, ह्याला कळस वगैरे कसं काय नाही मंदिराला?
कळस चालत नाही, ऊन वारा पाऊस पाहिजे असं महत्व आहे देवीचं.
म्हणजे आत्तापर्यंत अ, प्रत्येक मंदिराला अ, वरी कळस असतो, पण अ, ह्या हातलाई देवीला अ, कळस नाही. हे असं साधारण म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे आ- कुठं दुसरीकडे आहे का असं मंदिर ओपनली?
देवीचं नाही,
देवीचं मंदिर कुठं ओपन नाही, तर हे मंदिर पूर्णपणे ओपन आहे.
राहत नाही केला तर,
तर ह्या ठिकाणी अ, कशामुळेच नाही म्हणले तुम्ही?
राहत नाही केला तरी ऊन वारा पाऊस पाहिजे.
बर, म्हणजे वरी जर कळस उभा केला तर राहत नाही, म्हणजे एक वेगळे एक अनुभव किंवा वेगळा चमत्कार म्हणता येईल का ह्याला?
हा,
असं करून बघितलंय का कोणी म्हणजे पूर्वी?
हो हो.
तर अ, मला सांगा की ह्या अ, जे जे मंदिर आहे आपलं, ह्याला शिखर कशामुळे नाही किंवा काय कारण असं शिखर नसतं नसतं?
हम्म. हे जुनी म्हण अशी होती की खालच्या तळ्यातून चाळणीनं पाणी आणायचं आणि त्या पाण्यानं अभिषेक करायचा देवीचा, आणि त्यानंतर शिखर चढणार असं.
बर, हां हां म्हणजे अ, तुम्ही पाहू शकता की ह्या ठिकाणी चाळणीत खाली एक दर म्हणजे तळा आहे, त्या तळ्यातून पाणी चाळणीत इथपर्यंत आणायचं म्हणजे काय शक्य आहे का आता? म्हणजे त्याला भाग्यवानच माणूस लागेल ना की जे चाळणीमध्ये पाणी, चाळणीमध्ये काही एक थेंब राहणार नाही, पण त्याला काहीतरी मोठं भाग्य असावं लागणार आहे की ज्याच व्यक्तीचं पाणी चाळणीमध्ये आता साधारण लांबची लांब आहे ती, आता दोन किलोमीटरचं अंतर आहे त्या खालच्या धरणापासून, खाली एक धरण आहे, त्या धरणापासून पाणी चाळणीमध्ये घ्यायचं आणि चालत यायचं, बरोबर ना? चालत यायचं आणि देवीला अभिषेकासाठी ते पाण्याचा वापर करायचा. तर ह्या ठिकाणी दुसरे एका या पुढे तुम्ही. तर आता हातलाई देवीची आरतीला आता सुरुवात होणार आहे. तर हां करा चालू.
बोलाई
देव दे भवानी माता की जय.
बोल भवानी माता की जय. आरती तुझा मंगल भवानी माये, जय जय देवी देव देव माये, आरती मंगल भवानी माये, देव देव माये, आरती तुझा मंगल भवानी माये.
जाते माता, आनंद जाते माता, अनया मंगयासी, अनया मंगयासी, अम्बा प्रसन्न होती, आरती तुझ माये, वंदन भवानीचे पाये, जग जग मूळ माये, आरती तुझ माये, वंदन भवानीचे पाये, अम्बा डोंगरी राजा, अम्बा डोंगरी राजा, सदानंद उदे उदे, बोल भवानी माता की जय, हातला देवी माता की जय.
मला मला एक सांगा की ह्या ठिकाणी ही देवी आहे आणि देवीच्या खाली ही काय महादेवाची, हां,
हा हा महादेवाची पिंड आहे, हा नागाचा पण आहे. हा
तर ही महादेवावर उभारलेली एक आगळी वेगळी देवी आपल्याला हातलाई ह्या ठिकाणी म्हणता येईल, कारण महादेवावर कुठलीच पिंड नाही, बरोबर ना?
पिंडीवर कुठलीच देवी नाही.
हा तेच, हा पिंडीवर कुठलीही देवी नाही, पण इथे एक वेगळं काहीतरी म्हणजे तुम्हाला पाहायला मिळत आहे.
देवीच्या
तर ह्याचं काय विशेष काय आहे का महत्त्व?
काय पिंडीचं का?
पिंडीवर देवी आहे,
हा, विशेष महत्व म्हणजे पूर्वीपासून आहे.
हां, तर महादेवाच्या पिंडीवर देवी आहे आणि देवीच्या वरी नागाचा फणा आहे. तर ह्या ठिकाणी देवीचे भक्त आहेत, तर त्यांचा देवीविषयी काय अनुभव आलेला आहे ती प्रत्यक्ष आपल्याला सांगणार आहेत. तर सांगा, नाव सांगा तुमचं पूर्ण अगोदर.
माझं नाव संदीप भारत तांबोळी. या हातला देवी माता ही एकमेव महाराष्ट्रात अशी देवी आहे की ते पिंडीवरती उभारलेली आहे.
बर बर हां,
ही जागृत देवस्थान आहे. या देवीचं महत्व म्हणजे ज्यावेळेस आपण दर्शन करताय, अगर काय हे करताय, तुमची इच्छा पूर्ण होतात. आता माझं म्हणलं तर मला मुलगा पाहिजे होता, मला मुलगा भेटलेला आहे.
म्हणजे तुम्ही देवीला निवस नवस केला आणि तुम्हाला मुलगा झाला, म्हणजे तुमचा नव म्हणजे तुमची इच्छा मनोकामना पूर्ण झाली.
हा, हो, नवस माझा पूर्ण झालेला आहे.
तर अशी नवसाला पावणारी ही हातलाई देवी आहे.
हातलाई माता.
जर तुम्ही धाराशिवला आलात तर हे हातलाई देवीचं दर्शन घ्यायला आवर्जून या. अतिशय पर्यटन स्थळ खूप असं सुंदर आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला इथले जे देवीचे भक्त आहेत किंवा पुजारी आहेत त्यांनी आपल्याला सुंदर अशी छान अशी देवीची पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर तुमचे खूप खूप आभारी आहे मी, धन्यवाद. पद्धतीने तुम्हाला ही हातलाईचा निसर्गरम्य पर्यटन स्थळ ही ह्या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. तर हे बघा, ह्या ठिकाणी धरण पण मोठंचे मोठं ह्या तळ आहे या ठिकाणी भरलेलं तुडुंब, आणि हे धाराशिव पूर्ण शहर या ठिकाणी आपल्याला एकदम असं पूर्णपणे दिसत आहे. हे बघा, धाराशिव शहर पूर्ण दिसत आहे. इकडे पण दाखवा, ह्या साईडला पण पूर्णपणे धाराशिव शहराचा नजारा ह्या हातलाईच्या टेकडीहून अर्थात पर्यटन स्थळाहून आपल्याला दिसत आहे.
अशा पद्धतीनं अशा पद्धतीने तुम्हाला आपण हातलाई देवीचा अ, डोंगर धाराशिवपासून जे की एक दोन किलोमीटर अंतरावर असलेले अ, धाराशिव ते बार्शी रोडवर हे पर्यटन स्थळ आहे हातलाई, अर्थात देवीचं मंदिर आहे या ठिकाणी. तर तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ दाखवलेला आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.